पालघर साधू हत्याकांडामध्ये ज्यांच्यावर भाजपनं गंभीर आरोप केले होते, त्या काशीनाथ चौधरींनाच भाजपमध्ये पक्षप्रवेश दिला होता. भाजपचा हा पक्षप्रवेश अनेकांच्या भुवया उंचावणारा होता. यावर विरोधकांकडून टीका होऊ लागल्यानंतर भाजपनं यू टर्न घेतलेला आहे. डहाणू येथील Kashinath Choudhary यांच्या पक्षप्रवेशाला स्थगिती देण्याचा निर्णय भाजपा प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांनी घेतलाय. प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांनी पालघर जिल्हाध्यक्षांना याबाबत पत्र पाठवून Kashinath Choudhary यांच्या पक्षप्रवेशाला स्थगिती दिल्याचं कळवलेलं आहे.
सोशल मीडिया आणि माध्यमांमध्ये या सगळ्या संवेदनशील प्रक्रियेची चर्चा झाल्यानंतर या प्रकरणात भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्र चव्हाणजी यांनी असा निर्णय घेतला आहे की पालघरमधील Kashinath Choudhary यांच्या प्रवेशाला तात्काळ स्थगिती देण्यात येत आहे. काशीनाथजी चौधरी यांचा जो प्रवेश पालघरमध्ये स्थानिक पातळीवर झाला होता त्याला स्थगिती देण्याचा निर्णय भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांनी घेतलेला आहे. याबद्दल.
Zee 24.